नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या गणेश बाजारभाव यूट्यूब चॅनलमध्ये. आजची तारीख आहे 24 जानेवारी 2024. आज आपण Hingoli च्या राधा जिनिंगचे कापसाचे बाजारभाव बघणार आहोत. तर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि खाली जे घंटीचं बटन दिसेल ते बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून माझे रोज बाजारभाव video अपडेट होतील, ते तुम्हाला लवकर बघायला मिळतील. तर चला शेतकरी मित्रांनो, जास्त वेळ न लावता video करूता चालू. तर बघा शेतकरी मित्रांनो, राधा जिनिंग हिंगोली कापसाचे जास्तीत जास्त भाव आहेत 6750 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण भाव आहेत 6200 रुपये प्रति क्विंटल. रुई घाट आहे 54,500 आणि सरकी आहे 2800, सरकी खल्ली आहे 2700. कापसाची आवक आलेली आहे 900 क्विंटलची. तर शेतकरी मित्रांनो, कापसाचे आज 200 रुपयांना भाव वाढलेले आहेत. तर या video ला जास्तीत जास्त शेअर करा आणि लाईक करा. पुन्हा भेटूयात पुढच्या video मध्ये. जय जवान, जय किसान, धन्यवाद.